सर, आपला परिचय काय आहे आणि रामटेकमधून राखीव मतदारसंघातून तुम्ही जे आहेत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर अपक्ष म्हणून आहे की कुठल्या पक्षांकडून आहे?
माझे नाव अरविंद शिवाजी टांडेकर आहे. मी रामटेक लोकसभामधून अर्ज दाखल केला आहे आणि मी अपेक्षा आहे, माझ्या चुनाव चिन्ह कपाट आहे.
बरं, रामटेक मतदारसंघामध्ये मागील 10-15 वर्षांपासून जर विकास बघतो म्हटलं तर इथे विकास फारसा झाला नाही. इथे विद्यापीठ आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं घाशीदास विद्यापीठ, गुरु कालिदास विद्यापीठ, परंतु त्याच्यातही फारसं काही रोजगार निर्मिती झाला नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
साहेब, रोजगार विषयी तर बहुत मोठी समस्या आहे. रोजगार तर काही झालाच नाही. रोजगार बहुत बेरोजगार पडले आहे आमच्या क्षेत्रामध्ये, रामटेक लोकसभेमध्ये, आणि युवा पिढी सगळ्यात जादा रोजगार नाही आहे. तर कसं आहे, वाईट व्यसनामध्ये चालून राहिले, लागून राहिले, कोणी चोऱ्या करू राहिले, कोणी पांटेल्यामध्ये बसून राहिले, फालतू हे करू राहिले. शिक्षण आईवडिलांना शिक्षण पुष्कळ शिकवला, पण त्याचे शिक्षण व्यर्थ होऊन गेलं आहे, कारण की रोजगार नाही. रोजगार मागायला गेलो तो सगळे कॉन्ट्रॅक्टर पैसा मागते आणि गरीब पिढी आहे आमच्या इकडे, गरीब लोक आहे ग्रामीण भागातले, कसं त्यांच्याकडे पैसा नाही असल्या कारणाने ते आज बी बेरोजगार पडले आहे मुलं बालं.
बरं, तुम्ही युवा चेहरा आहात.
होय.
तुम्ही निवडणुकीमध्ये मैदानात उतरण्याचा संकल्प का बांधला? कारण ऑलरेडी मोठे मोठे दिग्गज इथे उभे आहेत. तुम्ही मैदानामध्ये उतरण्याचा संकल्प का बांधला?
माझा एकच उद्देश आहे का युवा पिढी देशामध्ये यायला पाहिजे आणि युवा पिढीनं देश चालवला पाहिजे. कधी कधी कधीवर हे लोक देश चालवतील आणि यांचेच पिढोन पिढी राजाच्याच पोरगा राजा बन असा कुठं लिखला आहे का? आम्ही नॉर्मल माणसाला कधी तिकीट नाही दिलं जात.
बरं, रामटेकमध्ये जे आहे आरोग्य क्षेत्राच्या दृष्टिकोनातून म्हणजे फारसं काही इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही सरकारी. दुसरी गोष्ट, इथे उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत त्या नाही आहेत. तुम्ही मतदारांना या निमित्ताने काय सांगितलं आहे?
सगळ्यात मोठा साहेब इथे कसं आहे, आपल्या रामटेक लोकसभेमध्ये मेन गोष्ट आहे भ्रष्टाचार. इथे सगळ्यात मोठा मुद्दा आहे भ्रष्टाचार. सगळे जो बी पक्षातून नेता चुनून येते तो काही काम नाही करत, फक्त बस नावापुरती सीमित राहते ते आणि काही काम नाही करत. बस हेच एक विषय आहे आणि शिक्षण व्यर्थ जाऊन राहिलं बस.
बरं, इथे उच्च शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या उभ्या नाही आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि मतदारांना काय सांगितलं आहे तुम्ही?
मतदारांना बस माझी हेच सांगायची हे आहे की मतदारांना आता तरी न्यू पिढीला आणि नवीन जनरेशनला बढवता द्यावं.
बरं, इथे अवैध पद्धतीचं जे मायनिंग आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे रामटेकच्या आजूबाजूने आणि याच्यामधून मोठे जे ठेकेदार आहेत ते अधिकाऱ्यांना आपलं टक्केवारी देऊन ते आपले मायनिंग करतायत.
हां.
तुम्ही याच्याकडे कसं बघता?
साहेब, जो मायनिंग खदान आहे आमच्या भानेगाव क्षेत्रामध्ये, जो मायनिंग खदान आहे तिथे कॉन्ट्रॅक्टर बी पुरे बाहेरचेच आहे.
अलग स्टेटचे, दुसरे स्टेटचे आहे. आमच्या इकडले एक बी रोजगार नाही आहे मेन गोष्ट. आणि कसं आहे, रोजगार मागायला आम्ही काही आंदोलन केले रोजगारविषयी, बस त्यांनी आम्हाला दिलासा दिला आहे आणि वरच्या नेत्यावर ते ढकलून दिला आहे, बस हेच एक आहे.
बरं, इथल्या मायनिंगमध्ये स्थानिकांना रोजगार द्यावा यासाठी तुम्ही हा प्रश्न जो आहे मतदारांना या भागातल्या तुम्ही हा प्रश्न सांगितला आहे का?
हो, सांगितला तर आहे, पण कसं आहे, माझी एक सोच आहे आणि मी जनताला हेच सांगेन का युवा पिढीला जर तुम्ही मदत कराल तर युवा पिढीच्या बारात सोचेल आणि कसे बेरोजगारविषयी सोचेल.
बरं, इथले रस्ते जे आहेत हे फारसे काही चांगले नाही आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
रस्ते साहेब, जे पहिले डांबर रोड होते, आणि 10 वर्षापूर्वी जे डांबर रोड होते ते काढून फेकले आहे, सिमेंट रोड बनवले आहे. सिमेंट रोड पुरे फाटून गेले आहे, गाडी बाईकचे चक्के घुसून राहिले, काही ॲक्सिडेंट होऊन राहिले आणि आमच्या गावचे 2-4 लोक मरण पावले ॲक्सिडेंटमुळे. सिमेंट रोड घातक आहे साहेब.
बरं, रामटेक जे आहे एक धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून याचा विकास झाला नाही रामटेकचा. तुम्ही सरकारकडे या निमित्ताने कुठली मागणी लावून धरणार जर तुम्ही उमेदवार निवडून आले तर?
निवडून आलो तर सगळ्यात पहिले आता आल्या 2-3 दिवसा पहिले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे कन्हानमध्ये आले होते. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक शब्द म्हणला होता की नितीन गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आल्यामुळे आपल्या ग्रामीण एरियाचे जे बी पाण्याचे आहे समस्या दूर केल्या. पण असं काही नाही साहेब, माझ्या 1992मधला जन्म आहे तेहीपासून तर ठीक आहे, पाणी तर होता, पण आत्ताच पाणी 2020पासून पाण्याची समस्या पुष्कळ आहे आमच्या इकडे.
बरं, 24 तास पाणी जे आहे तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे, तर परंतु या आजूबाजूनं कन्हान एक मोठी नदी आहे, तरी पण 24 तास पाणी उपलब्ध नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
पुरा पाणी तर माइन्सनं शोषून खिचून घेतला आहे आमच्या एरियाच्या, म्हणून. आणि जो बी नदी आहे ते पुरी दूषित झाली आहे, पाणी पिण्यालायक पाणी नाही राहिलं आहे नदीच्या.
बरं, इथे आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या लई गंभीर आहेत, त्या अतिशय गंभीर आहेत. तुम्ही निवडून आल्यास तुम्ही हा प्रश्न कसा सोडवणार?
सगळ्यात पहिले तुम्ही याच्यावर फोकस करीन, बेरोजगारीविषयी आणि आरोग्याविषयी.
इथले जे संस्था आहेत रामटेकमध्ये, त्या मोठ्या काही संस्था आहे नाहीत. एक कॉलेज सोडलं तर बाकीचे काही मोठ्या संस्था नाही आहेत शैक्षणिक दृष्टिकोनातून. केंद्राचं जे एम्स आहे ते तिकडे आलं आहे नागपूरला. तुम्हाला असं वाटतं का की या भागामध्ये पण एखादी मोठी शैक्षणिक संस्था असायला पाहिजे केंद्राची?
हो साहेब, पण त्याच्यासाठी कसा धावपळ करण्यावाला ना तरफदार नेता असायला पाहिजे, तेव्हाच कुठे हे संस्था आपल्या एरियात येईल, आपल्या ग्रामीणमध्ये येईल ना. असा नेता कधी मिळाला नाही.
बरं, विद्यमान जे आमदार होते त्यांच्यावरती बरेच आरोप लागले आहेत की यांनी विकासात्मक काही कामं केले नाहीत, फक्त जनतेला भावनिक पद्धतीनं खेळवायचं काम केलं. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
साहेब, कसं आहे, यांच्याविषयी तर मला काही माहीत नाही, पण यांच्याविषयी मी टिप्पण्या करून काही मतलब नाही.
बरं, आता या निमित्ताने तुम्ही जनतेला, तुमच्या मतदारांना काय आवाहन करणार रामटेक मतदारसंघातून?
बस मी हेच आवाहन करणार की आता तरी पक्ष सोडा आणि कोणी गोरगरिबाच्या पोरा अपक्ष पक्ष असो या अपेक्ष असो काही विषय नाही, फक्त सोच आहे काम करण्याची आणि जुनून आहे काम करण्याची, असा चेहऱ्याला निवडून द्यावे, माझी हेच अपेक्षा आहे.
आणि तुमचं निवडणूक जे चिन्ह आहे ते मतदारांना काय सांगणार?
कपाट, माझ्या निवडणूक चिन्ह कपाट आहे आणि माझ्या रामटेक लोकसभा मतदारसंघांना हीच विनंती करतो की ज्यादा जादा मतांनी निवडून द्यावे.